अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, ससाणेनगर घटनेतील पीडितांच्या न्यायासाठी आमरण उपोषण सुरू. अविनाश घोडके, रोहन ससाने व संदीप ससाने यांचा पुढाकार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील ससाणे नगरमध्ये दिनांक 2 नोव्हेंबर 2024 रोजी फटाके उडवण्याच्या कारणावरून वाद झाला होता. सदर घटनेतील सर्व आरोपींना अटक झालेली नाही. मोकाट आरोपींना तात्काळ अटक करावी. सदर केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी. घटनेतील पीडितांना सामाजिक न्याय विभागाकडून तात्काळ मदत मिळावी. घटनेतील साक्षीदारांना पोलीस संरक्षण मिळावे. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी. सदर केससाठी सरकारी वकील नेमण्यात यावे. या मागण्यांसाठी या पीडित कुटुंबाच्या समर्थनार्थ अविनाश घोडके, रोहन ससाने व संदीप ससानेंसह तरुण कार्यकर्ते आमरण उपोषणास तहसील कार्यालयाच्या समोर बसले आहेत. दक्ष टाइम्स 24 बोलताना उपोषणकर्ते अविनाश घोडके म्हणाले,
2 नोव्हेंबर रोजी ससाणेनगर शहरामध्ये झालेली जी घटना आहे, त्या दगडफेकीमध्ये मयत झालेले रामभाऊ शंकर ससाणे, त्याची जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. त्याचा मी प्रथमतः निषेध करतो आणि तात्काळ आरोपींना अटक करावी. उर्वरित जे राहिलेले आरोपी 8 आरोपी आहेत, हे तात्काळ अटक करावेत. पोलीस प्रशासनाला पहिली गोष्ट हा विनंती. आज 4 तारीख, 4 तारखेपासून आम्ही आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. तरी बी पीडिताला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण हक्काची लढाई लढण्यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलो आहे. मला शासनाला एक सांगण्याची विनंती करावी अशी वाटते की पीडिताला आणि त्या साक्षीदारांना पोलीस प्रोटेक्शन आणि समाज कल्याणमधून त्यांना त्यांचं पुनर्वसन व्हावं अशी मी कळकळीची विनंती करतो.
आज सकाळी सुरू झालेले उपोषण संध्याकाळीही सुरूच होते. उपोषणस्थळी मंडपामध्ये अंधार असल्यानं उपोषणकर्ते अंधारातच व थंडीच्या वातावरणात त्यांचे उपोषण सुरू असल्यानं प्रशासनाच्या विरोधामध्ये अनेक चर्चांना उधाण आले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.